नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत सात दिवसाचे पारायण कसे करायचे, पूजा कशी मांडायची, कोणते नियम पाळायचे, कधीपासून सुरू करायचे, संकल्प कसा करायचा, पारायणाचे उद्यापन कसे करायचे याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. स्वामी महाराजांच्या भक्तीला व सेवेला वेळेचे बंधन नाही. जेवढे आपण स्वामींचा जप करू तेवढेच स्वामी आपल्याला जपतील आणि जेवढे आपण स्वामीचरित्र किंवा गुरुचरित्र वाचन करतो तेवढेच स्वामी आपल्याला वाचवतील. जेवढी आपण सेवा करणार तेवढेच फळ स्वामी आपल्याला नक्कीच देणार. स्वामीचरित्र पारायण केल्याने आपली आत्म आध्यात्मिक प्रगती तर होतेच, पण मन शुद्ध होते आणि जीवनातील सर्व समस्याचे आणि अडचणीचे निराकरण होते. तर आता आप या ठिकाणी आपण सात दिवसाचे पारायण कसे करायचे व पूजा मांडणी कशी करायची ते बघूया. यामध्ये तुम्ही तीन दिवसाचे, अकरा दिवसाचे किंवा एकवीस दिवसाचे पारायणही करू शकता. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तीन, सात, अकरा किंवा एकवीस यापैकी कोणत्याही दिवसाचे पारायण तुम्ही करू शकता. तुम्ही यापैकी कोणत्याही दिवसाचे पारायण करणार त्याची पारायण पद्धती एकच असणार आहे. त्यामुळे मी इथे सात दिवसाचे पारायण कसे करायचे हे सांगणार आहे. तर तुम्हाला ती तीन दिवसाचे किंवा अकरा दिवसाचे किंवा एकवीस दिवसाचे पारायण करायचे असेल तर तुम्ही या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पूजेची मांडणी करायची आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचे स्वामीचरित्र सारामृत पोथीचे पारायण करताना दोन पद्धतीने पारायण करू शकता. तर आता इथे मी सात दिवसाचे पारायण करणार आहे. तर सात दिवसाचे पारायण करताना पोथीचे एकवीस अध्याय आहे, तर ते सात दिवसाचे एक पारायण आणि सात दिवसाचे सात पारायण हे दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने पारायण करणार आहे त्यानुसार तुम्ही पारायण करायचे आहे. जर तुम्ही सात दिवसाचे एक पारायण करणार असाल तर पोथीचे एकवीस अध्याय वाचायचे आहेत. रोज तुम्हाला तीन अध्याय वाचायचे आहे आणि सातव्या दिवशी या पारायणाचे सांगता करून उद्यापन करायचे आहे. आणि त्याचप्रमाणे सात दिवसाचे सात पारायण करायचे असेल तर तुम्हाला एक पहिल्याच दिवशी एका बैठकीत संपूर्ण पोथी ही सात दिवसापर्यंत वाचायची आहे. म्हणजेच पहिल्या दिवशी पूर्ण पोथी संपवून दुसऱ्या दिवशी पुन्हा पूर्ण पोथी वाचन करायचे आहेत, पोथीचे वाचन करून संपवायचे आहे. असं सात दिवसापर्यंत करायचं आहे.
हे तुमचे सात दिवसाचे सात पारायण होतील आणि सातव्या दिवशी तुम्ही त्याची सांगता करून त्याचं उद्यापन करायचं आहे. हा तर हाच नियम तुम्ही तीन दिवसाचे, अकरा दिवसाचे किंवा एकवीस दिवसाचे जे पारायण आहे हाच नियम इथे पण लागू होतो. तर तुम्ही संपूर्ण एका पोथीचे एक पारायण असे तीन पारायण करू शकता किंवा एका दिवसाला सात अध्याय वाचून एक पारायण तीन दिवसांचं करू शकता. यानंतर यामध्ये तुम्ही एक दिवसीय पारायणसुद्धा करू शकता. एक दिवसीय पारायणात एक दिवसात संपूर्ण पोथीची पोथी वाचन करायचे असते आणि त्याच दिवशी पारायणाची सांगता करून उद्यापन करायचं असते. तर आता आपण सात दिवसाच्या पारायणाची पूजा कशी मांडायची आणि संकल्प कसा करायचा ते बघूया. आता या ठिकाणी आपण जिथे पारायण मांडणार आहोत ते जागा आपल्याला गोमूत्र शिंपडून किंवा गुलाब पाणी गुलाब पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर तिथे स्वस्तिक काढून हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्यावर एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. पाटावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. आता तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही स्वामींचा अभिषेक करायचा आहे आणि जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. पाणी त्याच्यावरती फोटोवरती पाणी शिंपडायचं आणि स्वच्छ कपड्याने फोटो पुसून घ्यायचा आहे. तो फोटो येथे पाटावरती मांडायचा आहे. आता माझ्याकडे मूर्ती आहे. ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी अभिषेक करायचा. तर स्वामींनी पहिले पा स्वामींना पहिल पहिल्यांदा आपल्याला पाण्याने अंघोळ घालायची आहे. त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे पंचामृत असेल तर तुम्ही इथे पंचामृत आवर्जून वापरा. माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी इथे दुधाने अभिषेक घातला. अभिषेक घालताना तुम्ही चंदनाच्या पावडरचाही वापर करू शकता. तर इथे मी पाणी, दूध आणि चंदन पावडर यांनी स्वामींना अभिषेक घालून घेणार आहे. तर हे सर्व अभिषेक करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता आता स्वामींना सगळं अभिषेक झाल्याच्या नंतर स्वच्छ पाण्याने पुन्हा आंघोळ घालायची आहे, पुष्प अर्पण करायचे आहे. त्यानंतर परत आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचे आहे आणि पाणी घा घ्यायचे आहे आणि स्वामींची मूर्ती एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी माझ्याकडे एक छोटासा चौरंग आहे. मी त्याच्यावरती एक वस्त्र अंथरून घेतलेले आहे आणि त्याच्यावरतीही एक छोटासा चौरंग ठेवून स्वामींची त्याच्यावरती प्रतिस्थापना करणार आहे. तुमच्याकडे स्वामींसाठी जे पण काही असेल, गादी असेल, लोड असेल तर तो तुम्ही इथे ठेवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे काही वस्त्र असतील तर तेही तुम्ही स्वामींना घालून घेतले तरी चालेल. त्यानंतर स्वामींना चंदनाचा टिळा लावून पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. माझ्याकडे हिना अत्तर नव्हते, त्यामुळे मी हिना अत्तर इथे स्वामींना लावलेली नाही. तुमच्याकडे जर हिना अत्तर असेल तर तुम्ही स्वामींना आवर्जून लावायचे आहे. तर आता तुमच्याकडे जर नारळ असेल तर तुम्ही तो नारळही इथे ठेवून घेऊ शकता. जर नारळ नसेल तर काहीही हरकत नाही. जर नारळ ठेवणार असाल तर नारळावरती हळदी कुंकू अक्षता वाहून पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर जपमाळ ठेवायची आहे. जपमाळेलाही सुद्धा पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर महाराजांना खडीसाखरेचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे आणि लोटा भरून पाणी ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जे फळे आहेत ते तुम्ही ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण जी पोथी वाचणार आहोत ती पोथी इथे ठेवून घ्यायची आहे. पोथीला अष्टगंध फूल वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर पाटासमोर छान अशी छोटीशी का होईना पण आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. तुम्हाला जमेल तशी रांगोळी तुम्ही इथे काढून घेऊ शकता. या दिवशी तुम्ही उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून उंबरठा पूजनही करायचा आहे. तर आता आपण संकल्प कसा करायचा ते बघूया. हा पारायणाच्या पहिल्याच दिवशी करायचा असतो. आपल्या हाताखाली एक तामण घेऊन त्यानंतर आपल्या उजव्या हातात पोळीभर पाणी पळीभर पाणी घ्यायचे. त्यात फूल, अक्षदा, हळदी कुंकू टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपले नाव, तिथी किंवा दिनांक, वार यांचा उल्लेख करायचा, गोत्र सांगायचा आणि आपण कोणत्या गोष्टीसाठी किंवा कोणत्या इच्छा प्राप्तीसाठी हे पारायण करणार आहोत ते बोलायचे आहे. म्हणजेच पारायणाचा संकल्प करायचा आणि तो उद्देश किंवा इच्छा सफल व्हावी यासाठी स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि आपल्या हातातील पाणी ताम्हणात सोडून द्यायचे आहे. हे पाणी नंतर तुळशीला टाकायचे आहे. यानंतर आता आपण धूप अर्पण करून घ्यायचा आहे. न धूप स्वामींना धूप दाखवायचा आहे. पोथी वाचायला सुरुवात करायच्या आधी आपण स्वामींना धूप अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थ जप एक माळ किंवा अकरा माळ जप करायचा आहे. यानंतर स्वामींना आणि पोथीला नमस्कार करून आपण पोथीचे वाचन सुरू करायचे आहे. पोथी वाचताना स्वामी स्वतः आपल्यासमोर बसले आहेत असे समजून वाचन करायचे आहे आणि खरोखर स्वामी आपलं वाचन वाचन ऐकत असतात आणि प्रसन्नही होत असतात. स्वामी चरित्र सारामृत म्हणजे स्वामींचा अवतार अवतार कार्याविषयी सांगितलेली आहे.
स्वामींच्या जीवनाचा सार या पोथीमध्ये आहे. स्वामींच्या वेगवेगळ्या लीला यामध्ये सांगितलेल्या आहेत आणि त्या स्वामींना ऐकायलाही खूप आवडतात. म्हणून पोथी वाचताना, चित्त वाचन करताना कोणतेही नियम पाळायचे ते बघूयात. तर सकाळी सगळ्यात आधी आपल्याला सकाळी अंघोळ करून आपल्या नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. मग ब मग पारायणाला बसायचे आहे. कुठे बाहेरून घरी आल्यानंतर पारायणाला पूजा मांडलेली आहे तिथे लगेचच जायचे नाही. पाय हातपाय स्वच्छ धुवून मगच पोथीच्या इथे आपल्याला जायचे आहे. पोथी वाचनाला बसण्याच्या आधी रोज महाराजांना गंध, अक्षदा, फूश फुल फूल अर्पण करून स्वतःलाही गंध लावून पोथीला नमस्कार करून वाचनाला सुरुवात करायची आहे. पोथी वाचनाला आसनावरच बसायचे असते, खाली बसायचे नाही. पोथी वाचताना अखंड दिवा लावून वाचन करायचे. तुम्ही तुपाचा दिवा लावला तरी चालेल किंवा आपण साध्या तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. पोथी वाचताना मन एकाग्र करून वाचायचे असते. इतर कुठलेही विचार आपल्या मनामध्ये येणार नाहीत याची आपण काळजी घ्यायची. स्वामीचरित्र सारामृत पारायण करताना ब्रह्मचर्याचे पालन केलेच पाहिजे असे काही नाही. जर एखाद्याचा संकल्प संतती प्राप्तीसाठी असेल तर त्यांना ब्रह्मचर्य पाळणे गरजेचे नाही. त्यांनी नाही पाळले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर घरामध्ये वादविवाद, मोठ्या मोठ्याने आवाजात बोलणे, ओरडणे, अपशब्द बोलणे या गोष्टी टाळणे. वाचन करताना अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा. पारायण काळामध्ये स्वामींचं जास्तीत जास्त नामजप करावा. स्त्रियांनी मासिक धर्माच्या काळात पारायण करणे टाळायचे आहे. ज्या त्याच्या आधी किंवा नंतर पारायणाला सुरुवात करावी. जर कदाचित असे झाले की आता पारायणाला आपण चालू केले आणि मासिक पाळी आपली आलेली आहे तर पारायण थांबवायचे. चौथ्या किंवा पाचव्या दिवशी शुद्धीकरण झाल्याच्या नंतर आपण पारायणाला पुन्हा सुरुवात करायची आहे. गर्भवती स्त्रियांना पारायण करायचे असेल तर तब्येत सांभाळून व डॉक्टरांच्या सल्ल्यावरून सल्ला घेऊनच त्यांनी पारायण करावे. आता स्वामीचरित्र सारामृत पारायण करताना उपवास करायचा का किंवा मग करायचा असेल तर कसा करायचा हे पाहूयात आपण. तर स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करत असताना उपवास हा केलाच पाहिजे असे काही नाही. रोज जसं भाजीपोळी आपण खातो तसं खाऊन पारायण करता येते. फक्त आपण मांसाहार आणि मद्यपान अजिबात करायचे नाही, परंतु स्वामी सेवा चुकवायची नाही. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर फराळ किंवा फलाहार घेऊन उपवास करू शकता, परंतु आपली तब्येत सांभाळून आपल्याला सोसवेल असाच उपवास करायचा आहे. कारण स्वतःला उपाशी ठेवून स्वतःची तब्येत खराब करून मग पारायण करायचे किंवा स्वामींची सेवा करायची असं अजिबात नाही.
स्वामींनाही ते अजिबात आवडणार नाही. त्यामुळे योग्य तो आहार घेऊन पारायण करायचे आहे. परंतु आता पर अन्न घेऊ नये, म्हणजेच बाहेरचं अन्न, दुसऱ्याच्या कोणाच्या घरचं अन्न खाऊ नये, घरी बनवलेलेच अन्न खायचे आहे. यानंतर पारायणाची सांगता ही सातव्या दिवशी आपल्याला करायची आहे. स्वामी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी दाखवायचा आहे. स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू, पुरणपोळी हे पदार्थ खूप आवडतात, म्हणून तुम्ही या दिवशी आवर्जून या गोष्टी करा. जर जमणार नसेल तर आपण साधा वरण भात, भाजी पोळी याचाही नैवेद्य दाखवू शकतो. भाजीमध्ये आपण घेवड्याची भाजी ही आवर्जून करायची आहे, कारण स्वामी महाराजांना घेवड्याची भाजी खूप आवडते. तर शे तुम्ही शेवटच्या दिवशी हा नैवेद्य नक्की दाखवू शकता. पारायण चालू असताना महाराजांची रोज सकाळ संध्याकाळ आरती म्हणायची आहे, धूप आरती, दीप आरती करायची आहे. पोथीचं वाचन तुम्ही सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी देखील करू शकता, परंतु यामध्ये बारा ते साडेबारा या वेळेमध्ये पोथीचे वाचन आपण करायचे नाही, कारण या वेळेमध्ये स्वामी महाराज हे भिक्षा मागण्यासाठी बाहेर पडत असतात. त्यामुळे बाराच्या आत किंवा साडेबारा नंतर आपण पोथीचे वाचन करू शकतो. स्वामींच्या भक्तीला आणि सेवेला वेळेचे बंधन अजिबात नाही. फक्त दुपारचे बारा ते साडेबाराच्या वेळेत पोथीचे वाचन करायचे नसते, बाकी इतर वेळेत कधीही आपण पोथीचे वाचन करू शकतो. श्री स्वामी चरित्र पारायण आपल्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडवून आणते. हे एक प्रभावी साधन आहे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण केल्यास आपल्याला आत्मिक, बौद्धिक, सामाजिक आणि मानसिक उन्नती होत असते. त्याचबरोबर आपल्या मनोकामनाही पूर्ण होत असतात. स्वामीचरित्र सारामृत या पोथीचे पारायण करत असताना आपण काही या गोष्टींचे पालन केले तर स्वामी आपल्याला नक्कीच पारायणाचे फळ देतील. म्हणूनच या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते करणं अत्यंत आवश्यक आहे. फक्त स्वामींवरती तुम्ही श्रद्धा ठेवा, तुम्ही स्वामींचे मनापासून करा, स्वामी त्याचे फळ तुम्हाला नक्कीच देतील. तर तुम्ही जर पारायण करणार असेल तर त्याचं फळ तुम्हाला नक्की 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 म्हणजे नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.